महाविकास आघाडीच्या माध्यमातून सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पालघर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवार म्हणून जनतेसमोर जात आहोत. त्या जनतेला जनतेच्या आशीर्वादाने जनतेच्या भल्यासाठी पालघर भ्रष्टाचारमुक्त, पालघर स्वच्छ, पालघर सुंदर अशी संकल्पना राबवून खड्डेमुक्त पालघर, पाणी टंचाईमुक्त पालघर, ट्रॅफिकमुक्त पालघर, फेरीवाला झोनचा विचार करून सगळ्या समस्या दूर करण्यासाठी मच्छी मार्केट असो, भाजीपाला मार्केट असो, भ्रष्टाचाराच्या बाबतीत गणेश कुंडाचा भ्रष्टाचार असो किंवा नगरपालिकेच्या कार्यालयाचा भ्रष्टाचार असो, जंगल रिसॉर्टच्या बाजूला जे आपलं स्मशानभूमी आहे तिकडचा भ्रष्टाचार असो, तिकडचे रस्ते असो, अशा विविध समस्येतनं पालघरच्या जनतेला मुक्त करण्यासाठी भ्रष्टाचार मुक्त पालघर, स्वच्छ पालघर, सुंदर बनवण्याच्या संकल्प आम्ही नगरपालिकेला या निवडणुकीला जनतेसमोर जात आहोत.
विरोधी पक्षाचं तगडं आव्हान आपल्यासमोर आहे असं सांगितलं जातंय, काय म्हणाले याबद्दल?
सत्ताधाऱ्यांकडे सत्ता आहे, पैसे आहेत, भूलथापा आहेत, या सगळ्या भूलथापांना विरोधी पक्ष आव्हान समजतो. पण जनतेचा आम्ही कफल्लक आहोत हे जनतेला माहिती आहे, तरी सुद्धा जनतेचं प्रेम आम्हाला भरघोस मताने निवडून देतील याची आम्हाला खात्री आहे.
गेल्या 27 वर्षात तुम्ही बघितलं असेल पालघर नगर परिषदची काय परिस्थिती आहे. पालघर नगर परिषदमध्ये अनेक समस्या आहेत. त्यातील सर्वात प्रथम म्हणजे पाणी पुरवठा विषयी बाबतीत अनेक समस्या आहेत. तर नवीन पाणी पुरवठा योजना आम्ही राबवणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या दिल्लीत काम चालले आपण पाहिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब ह्यांचा कारभार आपण पाहत आहेत. ह्यांनी अनेक नवीन योजना राबवलेल्या आहेत आणि ते पालघर नगर परिषदमध्ये त्या योजना राबवून पालघर नगर परिषदमध्ये नवीन पाणीपुरवठा योजना राबवणं, भुयारी गटर योजना राबवणे, ट्रॅफिक बाबतीतली समस्या, फेरीवाला झोन राबवणे, त्यानंतर पालघर नगर परिषदमध्ये मच्छी मार्केट बाबतीतला एक गहन प्रश्न आहे, तो मच्छी मार्केट एक निर्माण करणं. आणि पालघर नगर परिषद क्षेत्रात अनेक गावात असेही आहेत का जिकडे ह्यांना CTS number पडलेले नाहीत, ते CTS number देण्यासाठी एक प्रामुख्याने प्रयत्न केला जाईल. शौचालय उपलब्ध नाहीत नगर परिषद हद्दीत, तर शौचालय नगर परिषदमध्ये निर्माण केले जातील. आणि नगर परिषद हद्दीत अनेक अनेक समस्या आहेत. त्यातील एक समस्या आहे का जमीन, काही शासकीय जमीन नगर परिषद फार वर्षानुवर्षां लोक राहतात, त्यांना निर्माण करण्यासाठी प्रामुख्याने प्रयत्न केले जातील. दुसरं, पालघर नगर परिषदचा अनेक निधी ह्यांनी पालकमंत्री महोदय माननीय चव्हाण साहेब असताना आलेला आहे, माननीय आता नाईक साहेबांनी उपलब्ध केलेला आहे, पण त्याचा योग्यप्रमाणे वापर होत नाही, तर त्यावर नियंत्रण ठेवून गुणवत्ता कामाची दर्जा योग्य राखेल याच्यावर लक्ष दिले जाते. भूमिगत विद्युत वाहिनी पालघर नगर परिषदेत राबवली जाईल आणि पालघर नगर परिषदमध्ये स्वच्छ पारदर्शक नगर परिषदेचा कारभार आणि पालघरचा कायापालट करण्याचा प्रयत्न करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
चौरंगी लढत असली तरी खरी लढत ही शिवसेना शिंदे गट आणि भाजप अशीच आहे.
हो, बरोबर
काय वाटतं तुम्हाला?
आहे. भाजप आम्ही जिंकू आणि आमचे पालघर नगर परिषद क्षेत्रातील सर्वच कार्यकर्ते म्हणजे प्रामुख्याने आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे.
कारण मला पालघरला आता स्वतंत्र करायचं आहे. आज पालघर शहराची जी परिस्थिती आहे, माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब आले होते 5-6 दिवसापूर्वी, ते म्हणाले की मी पालघरला 250 कोटी रुपये दिले आणि एवढे पैसे देऊन पण आज पालघरची जी अवस्था आहे, आज पालघरमध्ये सगळीकडे धूर, धूळ, रस्त्याला खड्डे, कचरा आणि सगळीकडे ट्रॅफिक जाम आहे. म्हणून मी ही लढाई माझ्या पालघरच्या 1.5 लाख जनतेसाठी आणि 57,000 वोटरसाठी लढतोय. पालघरला स्वतंत्र करायचं आहे. रस्त्यावरचे खड्डे, धूळ, कचरा, ट्रॅफिक जाम आणि जे लोकांना गेले 25 वर्ष 20 वर्ष मी निवडून दिलं त्या लोकांनी आज पालघरची जी अवस्था केली आहे त्याच्यापासून मला पालघरला स्वतंत्र करायचं आहे, म्हणून मी इलेक्शन लढतोय.
आपली स्पर्धा कोणासोबत आहे?
माझी स्पर्धा कोणासोबत नाही. माझी स्पर्धा जी आहे तो जो भ्रष्टाचार आहे, आज पालघरची जी अवस्था आहे ती त्याच्याशी माझी स्पर्धा आहे. कारण मला इथून माझं पालघर स्वच्छ, ऑर्गनाईज आणि एक चांगलं शहर बनवायचं आहे, महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये.
मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा वापर होणार असल्याचं सध्या समजतं, याबद्दल आपण काय म्हणाल?
बघा, जर ह्या लोकांनी कामं केली असती तर ते करायची गरज आली नसती, पण ह्या वेळेला पालघरच्या जनतेने एक वेगळा निर्णय घेतला आहे, वेगळं ठरवलं आहे आणि ह्या वेळेला बदल नक्की आहे. येणाऱ्या 3 तारखेला तुम्हाला कळेल. मी लढतोय, माझ्या जनतेसाठी लढतोय, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. महाराजांनी आम्हाला लढायला शिकवलं आहे आणि इतिहास त्याला लक्षात ठेवतो जो लढतो. तरी आमची आता लढाई आम्ही लढतो पालघरच्या जनतेसाठी. जो निर्णय येईल तो मान्य आहे, पण एक मात्र नक्की आहे की पालघरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणी उतरला रस्त्यावरती पालघरच्या लोकांच्या लढण्यासाठी आणि इतिहास लक्षात ठेवेल की कोण तरी प्रीतम राऊत होता जो पालघरच्या जनतेसाठी लढला होता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.